नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतीही सेवा किंवा उपाय बघणार नाही आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही म्हणजे ज्या सेवा करतो आणि ज्या सेवांमधून म्हणजे ज्या ग्रंथांची माहिती म्हणजे आपण ज्या ज्या सेवा करतो, कोणता ग्रंथ कशासाठी, कोणत्या सेवेसाठी, कोणत्या समस्येसाठी कोणत्या ग्रंथाची सेवा करावी आणि माझ्याकडे कोणकोणते ग्रंथ आहेत, प्रत्येक ग्रंथाचं महत्त्व काय, याबद्दलची अगदी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे सगळे ग्रंथ म्हणजे असं नाही फक्त जे माझ्याकडे आहेत, मी ज्या ग्रंथांची सेवा करते ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सगळ्यात पहिले बघा, आपण आयुष्यामध्ये आपल्या अनेक दोष असतात, म्हणजे गृहदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा अजून काही दोष असेल, त्या सगळ्या वरती प्रभावी असे हे ग्रंथ आहेत. अनेक ऋषीमुनींनी लिहिलेले हे ग्रंथ आहेत. आपल्या स्वामींचा हा ग्रंथ जो आहे तो स्वामीचरित्र सारामृत, तो तर अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. प्रत्येक ग्रंथाचा आता मी सगळे ग्रंथ तुम्हाला मी दाखवणार आहे, कोणत्या ग्रंथाची कशी सेवा करावी, कधी करावी, कोणत्या कारणासाठी करावी, कोणत्या समस्येवरती करावी, कशासाठी करावी, याबद्दलची अगदी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे माझं काही कलेक्शन आहे, ग्रंथ मी घेतलेले आहेत, तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, सगळ्यात पहिला ग्रंथ म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. अर्थात तुम्ही स्वामी सेवेकरी झालाय, तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, तर हा ग्रंथ तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात माझी आवडती सेवा कोणती असेल तर स्वामीचरित्र सारामृत. खरंच या स्वामीचरित्र सारामृताने माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. खूप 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 प्रभावी आणि ताकदवान शक्तिशाली हा ग्रंथ आहे. महाराजांच्या लीलांचं वर्णन यामध्ये आहे. या ग्रंथाचं महत्त्व म्हणजे कोणत्याही समस्येवरती तुम्ही याचे पारायण करू शकता संकल्पयुक्त. आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात की जो स्वामीचरित्र सारामृताचे 100 पाठ करतो किंवा 108 पाठ जर तुम्ही संकल्पयुक्त केले तर कितीही कठीण, कितीही मोठी समस्या असो, मग कोणत्याही क्षेत्राबाबत असो, कोणत्याही बाबतीत, वैवाहिक, संसारिक किंवा आर्थिक, कुठलीही शारीरिक कोणताही प्रॉब्लेम असो, कोणतीही समस्या असो, 100% नव्हे 101% तुम्ही त्यातून सुटाल. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. आणि महाराजांचा आणि रोज आता तुमच्या घरामध्ये स्वामी म्हणजे स्वामी सेवेकरी तुम्ही आहात तर तुमच्या घरामध्ये हा ग्रंथ असलाच पाहिजे. बाकी इतर राहू दे, पण हा ग्रंथ तुमच्याकडे असलाच पाहिजे. कारण बघा, ज्यावेळी आपण केंद्रात जातो, दिंडोरीला जातो, तर एखादा प्रश्न घेऊन आपण महाराजांच्या केंद्रामध्ये जातो, त्यावेळी तिथे विचारलं जातं की तुम्ही आधी म्हणजे आता आपण सेवा घेण्यासाठी महाराजांच्या केंद्रामध्ये जातो तर पहिल्यांदा आपल्याला काय विचारलं जातं हो, तिथे आपल्याला सेवेकरी ताई दादा विचारतातच, तुम्ही सेवा कोणती करताय? तर म्हणजे मी ज्यावेळी गेले होते त्यावेळी माझ्याकडे ऑलरेडी हा ग्रंथ होता. तर तिथे गेल्यावरती मी सांगितलं की मी नित्यसेवा करते, जी जमेल ती माझ्याकडून मी सेवा करते. तर त्यावेळी हा ग्रंथ ज्याच्याकडे नाही ना त्याच्याकडे त्याला सांगितलं जातं की पहिला तुम्ही हा ग्रंथ घ्या, कारण या ग्रंथामध्ये इतकी ताकद आहे ना की दुसरी कोणती सेवा करायची गरज आपल्याला पडत नाही. कारण या ग्रंथाची आपल्याला रोज सेवा करायची आहे असते, नित्यसेवा आपण यामधून करत असतो. रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय जो वाचतो ना त्याचा भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ अगदी सुखकर जातो, कोणतंही संकट त्याच्यावरती येत नाही. आणि आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की स्वामीचरित्र सारामृताचं जो पठण करतो, जी सेवा करतो त्याच्या आयुष्यात कुठलीच समस्या उरत नाही. म्हणून अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे. तुमच्याकडे अजूनही हा ग्रंथ नसेल तर तुम्ही नक्की हा ग्रंथ दिंडोरी प्रणित केंद्रामधून घ्या. आणि मी कोणकोणते ग्रंथ आहेत आणि ते कुठून घेतले हे देखील मी सांगणार आहे. तर हा ग्रंथ जो आहे तो मी केंद्रातूनच घेतलेला आहे. ज्यावेळी नाही, हा मावशीने माझ्या मला दिला होता, पण हा दिंडोरी प्रणितचाच आहे. तर इथे बघत असाल तुम्ही तर केंद्रातून अगदी त्यावेळी याच्यावरती 33 रुपये प्राईस आहे, पण आता वाढली असेल की नाही माहीत नाही मला. पण ज्यावेळी घेतला त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी मावशीने मला हा दिला होता त्यावेळी 33 रुपयाची किंमत आहे याच्यावरती आहे. तर आता थोडी कदाचित वाढली असेल किंवा नसेल, पण अतिशय प्रभावशाली. आणि या ग्रंथाची सेवा तुमच्या घरामध्ये रोज झालीच पाहिजे, लक्षात घ्या. तर हा एक ग्रंथ माझ्याकडे आहे ज्याची मी रोज सेवा करते आणि मला अतिशय आवडते नित्यसेवा किंवा स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ. त्याच्यानंतर दुसरा ग्रंथ जो आहे तो सत्यनारायण पूजाविधी. आता हा ग्रंथसुद्धा मी दिंडोरी प्रणित केंद्रामधूनच घेतलेला आहे. तुम्ही इथं बघू शकत असाल की आणि जे जे काही तुम्हाला ग्रंथ म्हणजे हवे असतील तर कुठून घ्यायचे, जर तुमच्या जवळपास जर केंद्र नसेल तर कसं घ्यायचं हे सुद्धा सांगते मी. तर या ग्रंथाचं महत्त्व काय बघा. आता श्रावण महिना तर संपला. श्रावण महिन्यामध्ये आपण सत्यनारायण पूजाविधी करत असतो, सत्यनारायण पूजा करत असतो. पण हे जे काही सत्यनारायण आहे ते आपण दर पौर्णिमेला आपण करायचं असतं. संकल्पयुक्त सत्यनारायण जर तुम्ही कराल, जर तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असतील, पैशाचे काही प्रॉब्लेम असतील, कुठे अडकलेले पैसे असतील किंवा संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तर भगवान विष्णूंची ही सेवा आहे. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न राहते, लक्षात घ्या. म्हणून हा जो ग्रंथ कशासाठी असतो तर दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण विधी करतो तर त्यासाठी हा ग्रंथ अतिशय आवश्यक आहे. बरेच स्वामी भक्त ही सेवा करतात, बऱ्याच ताईदांनी ही सेवा केली आहे, अनेकांना अनुभव आलेले आहेत, कित्येकांचे लाखो करोडोंचं कर्ज या सेवेनं फिटलेलं आहे. संतान प्राप्ती काहींना या सेवेने झालेले आहे. खूप खूप प्रभावशाली हा ग्रंथ आहे. मी देखील या ग्रंथाची सेवा करते. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजे विधीसाठी हा ग्रंथ आपल्याला आवश्यक असतो, त्यामुळे मी माझ्याकडे हा ग्रंथ देखील आहे. तर हा सुद्धा मी दिंडोरी प्रणित, ज्यावेळी मी दिंडोरीला गेले होते ना गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी, त्यावेळी तिथून हा घेतला होता. तर त्यावेळी 15 रुपये ह्याची प्राईस होती. आता वाढली असेल की नाही माहीत नाही, पण त्यावेळी 15 रुपये होते. त्यानंतरचा पुढचा ग्रंथ जो आहे तो अगदी छोटासा विष्णू सहस्त्रनामाचा. तर विष्णू सहस्त्रनामसुद्धा ही भगवान विष्णूंची सेवा आहे. अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे. बघा, ज्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जातं किंवा रोज पठण केलं जातं त्या घरामध्ये आर्थिक समस्या अजिबात उरत नाही. म्हणजे उत्तरोत्तर प्रगती तुमची होते आणि म्हणजे म्हणतो ना की सतत पैशाची टंचाई किंवा आर्थिक हानी जर होत असेल, आलेला पैसा टिकत नसेल, पुरत नसेल, तर या ग्रंथाचं पठण तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये करा. म्हणजे विष्णू सहस्त्रनाम तुम्ही रोज वाचा. आता कोणीही वाचलं तरी चालेल, काही हरकत नाही. संकल्पयुक्त वाचू शकता, रोज वाचू शकता. जर आता हा ग्रंथ संस्कृतमध्ये आहे, सॉरी हे स्तोत्र जे आहे ते संस्कृतमध्ये आहे, तर तुम्हाला जर संस्कृत वाचता येत नसेल किंवा कठीण जात असेल आणि एवढं मोठं स्तोत्र जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये यूट्यूबला हे स्तोत्र रोज संध्याकाळी लावा. ज्यावेळी आपण दिवे लागणीनंतर आपल्या दिवा अगरबत्ती करतो त्यानंतर मोबाईलला लावून द्यायचं, आपला स्वयंपाक करत किंवा घरातली कामे करत तुम्ही हे स्तोत्र तुम्ही ऐकू शकता आणि ऐकल्याने सुद्धा आज खूप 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 लाभ होतात. इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. भगवान विष्णूंची सगळ्यात पॉवरफुल सेवा असेल कोणती तर हे विष्णू सहस्त्रनाम. आता मी हा ग्रंथ का घेतलेला हो, तर ज्यावेळी आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी 7 दिवसाचं आपलं गुरुचरित्र पारायण असतं, 3 दिवसाचं असतं, पण प्रत्येक दिवशी 7 दिवस संध्याकाळी म्हणजे आज सेवा झाल्यानंतर रोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. आता का करायचं, कारण गुरुचरित्र वाचताना जर आपल्याकडून काही चुका झाल्या, कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, कधी कधी जांभई येते किंवा काहीतरी होतं, तर काहीतरी चुका झाल्या असतील त्या चुकांचं निरसन व्हावं आणि सेवा आपली पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. यामध्ये दिलेलं देखील आहे त्याचं महत्त्व. आणि तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत असाल तर हा ग्रंथ तुमच्याकडे असायलाच हवा. रोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करूनच झोपावं लागतं. तर अशा प्रकारे मला हा ग्रंथ हवा होता म्हणून मी हा पण घेतलेला आहे. दिंडोरी प्रणित केंद्राचाच हा पण आहे. 19 रुपयाचा हा ग्रंथ आहे. मी नरसोबाच्या वाडीला ज्यावेळी गेले होते केंद्रामध्ये त्यावेळी तिथून आम्ही घेतला होता. त्यानंतरचा पुढचा ग्रंथ आहे तो म्हणजे दुर्गा सप्तशती.
कुलदेवीची सगळ्यात प्रभावशाली सेवा. कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर कितीही मोठं संकट असो, बघा कुलदेवीच्या खात्यात म्हणू आपण, कुलदेवीच्या अधिकारामध्ये विवाह, नोकरी, संतती या सगळ्या गोष्टी येत असतात. कर्जबाजारीपणा, आजारपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुलदेवीच्या अधिकारामध्ये येत असतात. जर तुमच्या घरामध्ये एक म्हणजे एखाद्याचा विवाह झाला होत नसेल किंवा संतती प्रॉब्लेम होत नसेल तर तुम्ही या दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करा, अतिशय प्रभावशाली. मग तुमची कोणतीही कुलदेवी असो, 3.5 शक्तिपीठांपैकी कोणतीही तुमची कुलदेवी असो, ह्या सेवेने त्या तुम्ही तुमच्या कुलदेवीपर्यंत ती सेवा नक्कीच पोहोचते. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. साक्षात देवी यामध्ये बसलेली आहे आणि आई भगवती यामध्ये बसलेली आहे. कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकता, पठण करू शकता, पाठ करू शकता, 14 पाठ करू शकता. आता नवरात्र येते, गणपती झाल्यावर दसरा, दिवाळी, नवरात्र येईल, तर नवरात्रमध्ये जर या ग्रंथाचं तुम्ही पाठ कराल, 9 पाठ 14 पाठ कराल तर खूप खूप मोठी सेवा तुमच्याकडून घडणार आहे. त्याच्यामुळे दुर्गा सप्तशती पाठाचा मी हा एक ग्रंथ घेतलेला आहे कुलदेवीची, कारण कुलदेवीची सेवा होणं आपल्या घरामध्ये खूप गरजेचं असतं. तिचा मान सन्मान होणं खूप गरजेचं असतं, तरच आपला परिवार सुखी राहतो, आपला वंश वाढतो आणि म्हणजे पुढच्या पिढीलासुद्धा ते चांगलं असतं. म्हणून कुलदेवीची ही सगळ्यात प्रभावशाली सेवा आहे दुर्गा सप्तशती. तर हा सुद्धा मी दिंडोरीला ज्यावेळी गेलेले त्यावेळीच घेतलेला होता. 33 रुपये होतं त्यावेळी प्राईस. तर हा एक ग्रंथ आहे माझ्याकडे. त्यानंतर हा आहे व्यंकटेश स्तोत्र, भगवान विष्णूंची सेवा, श्रीकृष्णाची सेवा. ज्यावेळी आपण म्हणजे एखाद्या आर्थिक विवंचनेमध्ये अडकलेलो असतो किंवा जर तुम्हाला 3 दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल व्यंकटेश स्तोत्राचं, रात्री 12 वाजताचं, ज्याचा व्हिडिओ मी परवा अपलोड केलेला आहे व्हिडिओ सेवा, तर कशी करायची, काय करायची ही सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर त्याच्यासाठी मी ज्यावेळी नरसोबाच्या वाडीला गेले होते तिथून हा ग्रंथ आणला होता. अगदी किती 10 रुपयाला काहीतरी याची किंमत होती. तर तिथून मला हे म्हणजे कसं होतं ना की प्रत्येक वेळी मोबाईलमध्ये वाचत बसणं शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याकडे ग्रंथ असेल तर वाचायला पण बरं पडतं आणि आपल्याकडे म्हणजे दुसऱ्याकडे कुणाची मागण्याची गरज पडत नाही. त्याच्यामुळे हा व्यंकटेश स्तोत्राचा एक मी ग्रंथ आणला होता. तर अतिशय प्रभावशाली ही पण सेवा आहे. तुम्ही 3 दिवसाचं अनुष्ठान देखील याचं करू शकता. सोबतच जर संतान प्राप्तीविषयी आपल्याला सेवा देतात तर त्या सेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्राची सेवासुद्धा मला दिली होती आणि त्याच्यामुळे मग या ग्रंथाची मला गरज पडली म्हणून मी हा ग्रंथसुद्धा घेतला होता. तर हा एक ग्रंथ आहे. त्याच्यानंतर नित्यसेवा स्तोत्र मंत्र सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात लाभदायी. कोणतीही समस्या तुम्हाला, कोणताही मंत्र, स्तोत्र, लक्ष्मीचा मंत्र असो, कोणतंही म्हणजे काहीही यात सगळं आहे. गणपती अथर्वशीर्ष महाराजांची आरती, भगवान विष्णूंच्या सेवा आहेत, भगवान शंकरांच्या सेवा आहेत, मारुतीच्या सेवा आहेत, सगळ्या देवी देवतांच्या सेवा, स्तोत्र, मंत्र या ग्रंथामध्ये आहेत. आणि जसं स्वामीचरित्र सारामृत आपल्याला हवं असतं, गरजेचंच असतं, तसं आपल्याला नित्यसेवा आणि स्तोत्रमंत्र हा ग्रंथसुद्धा तुमच्याकडे असणं खूप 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 गरजेचं आहे आणि खूप लाभदायी ठरतं. प्रत्येक वेळेला आपल्याला म्हणजे आपल्याला अनेक स्तोत्रमंत्र सेवेमध्ये म्हणावे लागतात. तर ह्यामध्ये मी दाखवते तुम्हाला, बघा सगळे स्तोत्रमंत्र आपल्याला गुरुमाऊलींनी यामध्ये दिलेले आहेत. सगळ्या देवी देवतांच्या आरती यामध्ये आहेत. दत्तात्रयांची आरती, महाराजांचे आपले 3 वेळा नैवेद्य असतात. सकाळी म्हणजे 8ची आरती, 10:30ची, संध्याकाळी 6ची आरती. तर ह्या 3 आरत्या यामध्ये आहेत. त्रिकाळ आरती, सोबतच शंकराची आरती, मंत्र विभाग म्हणजे सगळे लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, रुद्र, सरस्वती, कोणतेही देवी देवता नाही असे नाहीत की यामध्ये त्यांचा मंत्र नाही. नवनाथांचा मंत्र, विष्णू मंत्र, सरस्वती, बीज मंत्र, स्मरणशक्तीवर्धक किंवा म्हणजे अजून काही म्हणतो ना की रुद्र पठण, सोबतच स्वामींचं ते हे आपलं पुरुषसूक्त, श्रीसूक्त, सगळ्या सगळ्या सेवा भगवान रामांच्या सेवा आहेत, भगवान श्रीकृष्णांची सेवा आहे, सोबतच वल्गासूक्त, कालभैरवाष्टक, ह्या सगळ्या सेवा यामध्ये आहेत. आणि अतिशय प्रभावशाली आणि प्रभावशाली म्हणण्यापेक्षा महत्त्वाचा हा ग्रंथ आहे जो प्रत्येक स्वामी सेवेकराकडे असलाच पाहिजे. तर हा सुद्धा मी दिंडोरीहूनच आणला होता. त्यावेळी 42 रुपये याची किंमत होती, आता कदाचित वाढली असेल. तर दिंडोरीमधूनच मी हा आणला होता, जो खूप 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 आपल्याला उपयोगी पडतो. हा ग्रंथ अतिशय उपयोगी आहे असा हा ग्रंथ. आणि त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण ज्यावेळी करायचं असतं तर त्यावेळी हा ग्रंथ तुमच्याकडे असणं आणि तुमचाच ग्रंथ तुम्ही वाचावा, लक्षात घ्या. इतरांच्याकडून मागून ग्रंथ वाचणं हे योग्य नाही, लक्षात घ्या. आपल्याकडे आपला आपला ग्रंथ असावा. प्रत्येक वेळी दुसऱ्याकडे मागणं, त्यालासुद्धा सेवा करायची असते, त्याच्यामुळे आपला आपला ग्रंथ असावा. तर हा सुद्धा मी ज्यावेळी मला गुरुमाऊलींनी सेवा दिली होती ना, त्यावेळी त्यामध्ये गुरुचरित्र पारायणाची सुद्धा सेवा होती आणि त्याचवेळी मी हा दिंडोरीमधून घेतला होता. आणि खरं सांगू का, गुरुचरित्र पारायण अतिशय प्रभावशाली सेवा आहे. घटस्फोट असेल, कर्जबाजारीपणा, कोणत्याही समस्येवरती तुम्ही जर गुरुचरित्र पारायण कराल तर तुमचं प्रत्येक समस्येतून तुमचे निवारण होईल. आणि हा जो काही ग्रंथ आहे ना, तो प्रत्यक्ष स्त्रियांसाठी खूप उपयुक्त आहे. म्हणजे मूळ गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो दत्त महाराजांनी लिखित आहे. तो म्हणजे स्त्रियांना वाचायला त्याची परवानगी नाही, त्याच्यामुळे स्त्रियांसाठी, त्यामुळे स्त्रियांना देखील गुरुचरित्राचं पारायण करता यावं, त्यांना देखील सेवा करता यावी म्हणून आपल्या गुरुमाऊलींनी यामध्ये गुरुचरित्रामध्ये काही बदल करून स्त्रियांना वाचता येईल, स्त्रियांना सेवा करता येईल अशी याची रचना केलेली आहे आणि तो प्रकाशित केलेला आहे. त्याच्यामुळे या ग्रंथाची कोणीही सेवा करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही सेवा करू शकतं. म्हणून तुमच्याकडे हा ग्रंथ असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही गुरुचरित्र पारायणात आपल्याला स्वामी पुण्यतिथीला आपण पारायण करतो, स्वामींच्या म्हणजे श्रावणामध्ये पारायण करतो, कोणी संकल्पयुक्त करतं, सोबतच आपण दत्तजयंतीला पारायण करत असतो, कोणी प्रकट दिनावेळी पारायण करतं, तर प्रत्येक वेळी आपण दुसऱ्याकडे मागू शकत नाही आणि आपला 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 ग्रंथ आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे हा पण ग्रंथ आहे. तर हा सुद्धा मी दिंडोरीवरूनच आणलेला. तर हे ग्रंथ जे आहेत ते माझ्याकडे आहेत. आणि बाकीचं मग हा एक आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय, लक्ष्मीप्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय किंवा सेवा म्हणू आपण. बघा इथे लिहिलेलं पण आहे, गुरुचरित्र 18वा अध्याय, संपूर्ण भरभराट व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी यासाठी दत्त उपासना. तर गुरुचरित्रामधील दोन अध्याय असे आहेत जे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. तर कोणता हो, 14वा आणि 18वा अध्याय. तर खरं तर माझ्याकडे 14व्या अध्यायाचं पण पुस्तक होतं, म्हणजे ग्रंथ होता असाच छोटासा, तो आईकडे राहिला आहे तिकडे माहेरी. आणि हा जो आहे तो याची मी रोज सेवा करते, तर म्हणजे रोज वाचते. आता प्रत्येक वेळी आता तुम्ही जर गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही रोज हे दोन अध्याय वाचले तरी चालेल. दोन अध्याय जरी वाचले संपूर्ण गुरुचरित्राचं फळ तुम्हाला मिळेल, पुण्य तुम्हाला मिळेल, आर्थिक भरभराट होईल, कोणत्याही आर्थिक समस्येचं निवारण होईल. सोबतच 14वा अध्याय जो आहे तो आकस्मिक एखादं संकट आलं तर त्याच्यावरती उपयुक्त म्हणून 14वा अध्याय तुम्ही वाचू शकता. म्हणजे आणि हे दोन मेरुमणी आहेत गुरुचरित्राचे आणि त्यांना अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे, महत्त्व आहे आणि प्रभावी असे हे अध्याय आहेत. त्याच्यामुळे हे दोन अध्याय मी, आणि कसं होतं ना की प्रत्येक वेळी आपण आता ही रोज सेवा करणार, तर रोज गुरुचरित्राचा हा मोठा ग्रंथ जो आहे तो आपण घेऊ शकत नाही, कारण तो इतका पवित्र ग्रंथ आहे. रोज त्याला उघडणं किंवा त्याची म्हणजे अवहेलना करणं किंवा कधीकधी आपलं मासिक धर्म वगैरे होतो, घरात कोणीतरी येतं जातं बाहेरून, त्यामुळे रोज तो ग्रंथ हाताळणं चांगलं नसतं. कधी ज्यावेळी आपण सेवा करायची असते त्याचवेळी आपण तो हाताळायचा असतो आणि सेवा झाल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थित एखाद्या शुभ्र म्हणजे स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळून तो व्यवस्थित ठेवायचा असतो. मग आता ह्या दोन अध्यायांची आपल्याला सेवा करायची असते तर तो रोज ग्रंथ हाताळणं जमत नाही, म्हणून हे दोन छोटे छोटे अध्यायांची पुस्तकं मी घेतलेली होती. ही पण मी नरसोबाच्या वाडीतूनच घेतली होती. तर दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला या अध्यायांचं एकच पुस्तक मिळेल, म्हणजे 14वा आणि 18वा अध्याय एकाच पुस्तकात आहे, जो ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल अगदी कमी किमतीमध्ये. तर तुम्ही तसंसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे हा एक ग्रंथ आहे आणि 14वा अध्यायाचा पण होताच, पण तो आईकडे आहे. तर एवढे ग्रंथ माझ्याकडे आहेत आणि या ग्रंथांची मी नेहमी सेवा करते. या ग्रंथांमुळेच माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे आणि ह्या सेवेमुळेच महाराजांच्या जवळ मी गेले, महाराजांची सेवा करण्याची म्हणतो ना की एक बुद्धी आपल्याला महाराजांनीच हे सगळं करवून घेतलं. आणि हे एवढं सगळं आपल्या हातात येणं, आपल्या जवळ येणं हे काही खायची गोष्ट नसते, लक्षात घ्या. कुठेतरी आपलं पण ते चांगलं म्हणजे आपल्याकडून पण ती सेवा घडावी अशी महाराजांना वाटत असतं. त्याच्यामुळेच कुठून ना कुठून तरी आपल्याकडे हे सगळं अवेलेबल होतं, आपण ते घेतो, त्याची सेवा करतो. तर एवढे ग्रंथ माझ्याकडे आहेत आणि प्रत्येक ग्रंथाचं महत्त्व देखील तेवढंच आहे. आणि हे बाकीचे जे आहेत मग हे आहे गणपती अथर्वशीर्ष, सोबतच हे महालक्ष्मी महात्म्य जे जे आपण ह्याच्यात करतो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्याचं हे एक पुस्तक म्हणजे सॉरी छोटासा ग्रंथ आहे. आणि हे जे आहे ते वैभवलक्ष्मी व्रत, वैभवलक्ष्मीचं शुक्रवार आपण करत असतो, त्याचं हे एक आहे. तर एवढे ग्रंथ आहेत माझ्याकडे. तर काही एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुमच्याकडे कोणते ग्रंथ आहेत, कोणत्या ग्रंथाची कशी सेवा करावी. चला म्हटलं आज तोच व्हिडिओ करू, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की कोणत्या ग्रंथाची कधी कशासाठी आणि कोणत्या वेळी सेवा करावी. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.